नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि दररोज तुम्ही तर तुमच्या सविता ताईची डेली रुटीन बघतच असता की दिवसभर कशी धावपळ असते आणि काय काम असतो. तर आज तुम्ही नितीनची डेली रुटीन बघा, नितीन दिवसभर काय काय करतो. तर तुम्हाला सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. आणि आता सकाळ सकाळ साडेसहा वाजलेत, तर आज थोडा लेट झाला उठायला आणि आता आपण पटकन फ्रेश होतो. तर आता जातोय मी मंदिरामध्ये. आज आहे सोमवार, महादेवाच्या मंदिरामध्ये मी सोमवारी जातो. तर तुम्हाला मी दाखवत जातो मंदिर कुठे आहे आणि खूप छान आहे मंदिर. तर आता पटकन जाऊन मी आंघोळ करून घेतो. सकाळ सकाळी एकदम मी चाललोय आता मंदिरामध्ये आणि मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळ बिंघोळ झाले एकदम टाकटकमध्ये. तर तांबे आणि पाणी महादेवाला पाणी घालण्यासाठी तर आता आलोय मी. तर इकडे पाठीमागं बघू शकतो, इकडे हायवे, इकडे क्रॉस करून पलीकडे जायचंय, पलीकडे मंदिर आहे. तर आता आपण रस्ता क्रॉस करू. तर बघितलं तुम्ही, हायवेला फुल गाड्या असतात एकदम आणि ते पण एकदम जोरात. तर आता हायवे क्रॉस केलाय आणि आलोय आणि मस्त सूर्य पण आलाय, कवळं कवळं ऊन आलंय इकडे पाठीमागं, तरी पण काळोख पडायला लागलाय मोबाईल समोर. तर या साईडला इकडे मंदिर आहे पाठीमागं. तर आता मंदिरात गेल्यावरती मंदिर दाखवतो तुम्हाला. तर आत्ताच पाया पडलो मी इथं, दर्शन घेतलं आणि हा असं मंदिर आहे बघा किती छान आहे. आणि या साईडला पण बघू शकता. तर बघितलं मंदिर, इकडे पाठीमागे मंदिर होतं आणि मी जास्त शूट नाही केला आतमध्ये, एकदम फुल असं बारीक बारीक नाही दाखवलं कारण चांगलं नाही वाटत. आपण मंदिरात जातो, आपण देवाची शूटिंग काढायला नाही जात, त्यामुळं मी कुठेतरी लाजत गाजत आपलं कसं तरी थोडाफार काढला. तर खूप छान मंदिर आहे. तर इकडे आई गावदेवी हे मंदिर आहे आणि आई गावदेवी सगळ्यांची देवी आहे आणि इकडे खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. तर आज सोमवार आहे आणि मी लवकर आलोय सकाळ सकाळ मंदिरात. तर आता हळूहळू येतीलच सगळे. आणि इकडे दोन मंदिर आहेत, एक त्या साईडला मंदिर आहे, तर तिकडे नाही गेलो कारण तिकडं रस्ता मोकळा असतो आणि तिकडे व्यायाम करतात ना सगळे, तर मग ते मला शूट करायला पब्लिकमध्ये थोडासा जरा लाज वाटते. त्यामुळे इकडे कसं शांत वातावरण असतो आणि पब्लिक पण नसते आणि इकडे डोंगर भाग आहे पाठीमागं, त्यामुळे मी इकडे आलो.
तर आता आपण डायरेक्ट घरी जाऊ आणि घरचे कामं करू. तर आता भांडे, लादी, कपडे वगैरे काय आहे ते आता बघू, ते तुम्हाला दाखवतो स्टँडला लावून. तर मी सकाळी उठून लवकर सहा वाजता मंदिरामध्ये गेलो होतो. त्याच्यानंतर साडेसहा वाजले मला घरी यायला. आणि आल्या आल्या मम्मी मीला म्हणजे सगळ्यांना उठवला, कारण मम्मी पण रात्री लेट झोपलेली. आणि तर उठून वगैरे सगळं आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे सगळी झाली, पण ते काय मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. आणि थोडं बाहेर पण गेलतो, म्हणजे किरकोळ सामान आणायला. तर थोडीशी भाजी वगैरे आणायची होती. मम्मी बोलली सकाळी काय करायचं काय नाही. तर <clears throat> खाली गेलो मार्केटमध्ये, मग बोललो कसं सकाळ सकाळ कॅमेरा घेऊन जाणार, कसं शूट करणार, तर नाही गेलो. पण याच्या पुढे नेक्स्ट टाइम पक्का करीन, कारण बाहेर जायला थोडीशी लाज वाटते, कारण मला सवय नाही, मी कधी बाहेर शूट केलं नाही. मग आल्या आल्या मी पटकन मम्मी बोलली की मला ब्लाऊज करायचे अर्जंट, आणि तू आता काय काम बिम करू नको, ते दुपारी कर नाही तर संध्याकाळी कर. तर मी म्हणजे तुम्हाला सगळं दाखवणार होतो स्टँडला लावून फोन, पण झालं असतं त्याच्यामध्ये टाईम गेला असता, टाइमपास झाला असता, म्हणून मी पटापट बोललो राहून दे, मी त्यांना सांगतो डायरेक्ट मी काय काय काम केलं, कारण माझ्यावर तुमचा विश्वास आहे. तर मी इथं लादी वगैरे पुसून घेतली, झाडू वगैरे मारून घेतला आणि मम्मीनी सगळा इथं राडा काढून ठेवला होता. जे जुने कपडे होते ते सगळे म्हणजे एक साईडला बांधून बाहेर ठेवून दिले. तर त्यात पण मग भरपूर टाईम गेला, मग आता जाऊ दे. आणि इथं आमची बेडवरती गादी होती ती पण खराब झाली, तर ती आम्ही फेकून दिली. तर आता दुसरी घ्यावं लागेल. तर त्यामुळं तर इथं कोणतं झोपत नाही टेम्पलवर, असंच असतो बेडरूम, सगळं आम्ही पुढंच झोपतो. आणि आता लादी वगैरे झाली, देवपूजा वगैरे सगळे झाली. तर मम्मी आता काय करते ते तुम्हाला दाखवतो. आणि आता निखिल येईल जेवायला, तर मी तुम्हाला डेली रुटीन दाखवणार होतो असं बोललो होतो. तर आता वाजलेत नऊ आणि इकडे मम्मीने गवारीची भाजी बनवली आणि गॅस चालू आहे, आता मी बंद करतो त्याला, कारण भाजी झाली वाटतं. तर फक्त आता किचन राहिलाय साफ करायचा आणि किचन मधले सगळे भांडे घासून घेतले, तुम्ही बघू शकता इकडं. आणि मम्मीला चहा वगैरे पण बनवून दिला, झाडांना पाणी पण टाकलं. फक्त हॉलमध्ये राहिलं थोडा, कारण हॉलची जी गॅलरी ती जरा धुवून काढायची मला, म्हणून मी झाडांना पाणी नाही घातलं. आणि काल टाकलं होतं तरी पण आज थोडं थोडं टाकतो. तर आपण आता थोड्याच वेळात नाश्ता करू, नाश्ता करताना तुम्हाला दाखवतो. आणि मम्मी आता काय काम करते ते पण तुम्हाला दाखवतो, समोरचा कॅमेरा लावतो. तर मम्मीच्या इकडे लिखाण काम चालू आहे, काय लिहिते काय माहिती, काय लिहिते का
हिशोब करते, साड्या ब्लाऊज दिलेत ना त्यांचं, त्या म्हणल्या हिशोब करून सांग मला, मग पैसे गुगल पे करते.
आईंचं?
आईंचं नाही, आईंच्या मोठ्या ताईंचं, माईचं.
अच्छा, तर मम्मीचं हिशोबाचं काम चालू आहे आणि मरणाचं गरम होतं एकदम, फॅन पण बंद केलाय, मी पण घामाघूम झालोय. तर तुम्ही बघू शकता आता सगळं टाकाटक तर केलंय, पण तरी पण आता ब्लाऊज बोलल्यावरती राडा दिसतोच, कारण हे सगळे ब्लाऊज वगैरे नसल्यावरती मग मोकळं वाटतं घर, पण आता एकदम भरले भरल्यासारखं वाटतं, किती साफसफाई केली तरी पण. तर या सगळे नाश्ता करायला तर आता मम्मी नाश्ता नाही करत, मी घेतला इथं. आता नाश्ता म्हणजे आता एक प्रकारे जेवणच झालं. तर मम्मी बोलते नको म्हणून मला. तर किचनमध्ये मम्मीला विचारतो, तुला नको का मम्मी?
नको, मला डोकं दुखतंय.
तर मम्मी बोलते माझं डोकं दुखतंय त्याच्यामुळं मला नको. आणि ब्लाऊज पण शिवायचा आहे ना एक.
ब्लाऊज बी द्यायचे मला, मी आवरते आता पटापट.
तर मम्मीने अजून आवरलं नाही. मम्मी बोलते मी पटापट आवरते आणि मग बोलते व्हिडिओमध्ये. तर तोचपर्यंत मी खाऊन घेतो. तर या चपाती आणि गवारीची भाजी केली आणि मग मम्मीचं आवरलं की मग मम्मी काम करेल तेव्हा मग तुम्हाला समोरचा कॅमेरा लावून दाखवतो की मम्मी काय काम करते.
आता मैत्रिणींनो, तुम्ही म्हणता ताई तुम्ही अचानक कपड्याच्या दुकानात कशा आलात, कारण तुम्ही तर डेली रुटीन नितीन व्हिडिओ काढत होता आणि बोलला होता की ब्लाऊज दाखवतो म्हणून. तर झालं असं की आमचं अचानक ठरलं पनवेलला यायचं आणि आम्ही पनवेलला निघालो. अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर गाडी बंद पडली. गाडी एक साईडला लावली ओळखीच्या घराच्या समोर आणि तिथून आम्ही रिक्षाने आलो पनवेलमध्ये. पनवेलमध्ये माझं बँकेत काम होतं, कारण वेळ मिळत नाही. दुपारनंतर जायचं म्हटलं बँक बंद होते, म्हणून अचानकच आम्ही भर उन्हामध्येच बँकेमध्ये आलो. बँकेतलं काम आवरलं आणि मी आले अस्तर फॉलच्या दुकानामध्ये. अस्तर फॉलचं दुकान आहे ते आहे पनवेल भाजी मार्केटमध्ये. आम्हाला काय अगोदरचा व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण खूप घाई गडबड झाली, गाडी बंद पडल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
त्याकडून भरपूर अस्तर फॉल एकदाच नेले होते, त्याच्यामुळे मला जास्त दिवस यायची गरज नाही पडली. एकदाच घेऊन गेलेली ना मी अस्तर आणि फॉल. तर आता माझे फॉल संपलेत आहेत काही, पण मॅचिंग मिळत नाही, त्यासाठी मी आता आले. माझं थोडं काम पण होतं बँकेमध्ये.
कधी
दोन द्या.
कधी त्यांचे मिस्टर असतात, कधी असतात.
हा, तर ह्या वहिनी आता ह्या असतात, ती मुलगी पण असते, त्यांचे मिस्टर पण असतात, अजून एक मुलगा आहे तो पण असतो.
चहा पाहिजे का?
नाही नको, चहा नको.
पहिल्या पण व्हिडिओ काढले त्याची लिंक खाली देते,
आणि अगोदरचा व्हिडिओ यांच्या दुकानाचा काढलेला आहे, तो व्हिडिओ भरपूर जणांना आवडला. तर ज्यांना कोणाला माहिती नाहीये हे दुकान कुठे आहे काय आहे, तर त्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, मग तुम्हाला हे दुकान सापडेल.
लिंक देते बॉक्समध्ये, त्यात पूर्ण ॲड्रेस आहे, पत्ता पण आहे.
आणि त्याच्यामध्ये ऍड्रेस पण आहे, पत्ता पण आहे, त्यांचा मोबाईल नंबर पण आहे.
हां,
Ganesh market, Ganesh market.
हा हा म्हणजे कोणाला विचारलं Ganesh market,
Phone number nine eight six nine eight six nine eight four five four six three nine eight six nine eight four five four six three.
तर
हा, आणि दुकानाचं नाव काय ते पण सांगा.
Shriram cloth store, भाजी मार्केट, पनवेल.
आणि भाजी मार्केट पनवेल. तर हे भाजी मार्केट आहे, इथे सगळ्या प्रकारचा माल मिळतो.
तर त्यांनी फोन नंबर पण सांगितलाय तोंडी, कोणी फोन करू शकतो.
हा हा, तर बऱ्याच ताईंना माहिती नाही, जे आजूबाजूच्या एरियामध्ये राहतात किंवा न्यू पनवेल वगैरे राहतात त्यांना माहित नाही अस्तर फॉल कुठून घ्यायचे.
हे पण आहे,
हम्म, हा पण असतो दुकानात.
हे मालिक आहे, शेट आहे.
<laughs> जे कामाला असतं ते शेटच असतो नाही का हो? जोपर्यंत दुकानात कामाला आहे तोपर्यंत शेटच आहे. <laughs> तर मी घेते मम्मीचे फॉल, हे चांगले असतात, धुवायची वगैरे गरज लागत नाही. नुसते अस्तर फॉल नाही तर इथे सगळेच कपडे मिळतात होलसेल, मुलांपासून लेडीज पासून सगळेच कपडे मिळतात. टावेल टोपी, पंचा टोपी, तुम्हाला लग्नासाठी काही खरेदी करायची असेल तर ते होलसेलमध्ये सगळं सामान मिळतं इथं.
तर आता मी इथं फॉल घेतलेत निवडायला आणि जे पाहिजेत ते कलर आपण चॉईस करून घेऊ शकता किंवा आपल्याला एका कलरमध्ये एक डझन पाहिजे तर असे पण मिळतात. तर तुम्हाला जर असे चॉईस करता नाही आले तर तुम्ही स्वतः सोबत ब्लाऊज पीसचे तुकडे घेऊन जायचे छोटे छोटे किंवा साड्यांचे आणि तसे कलर काढून आणायचे. तर मी कलर वगैरे काही नेले नव्हते, पण मी अंदाजे आता मला सवय झाली कोणते कलर जास्त येतात आपल्याकडं.
तर मी घेतले साडेतीन डझन फॉल घेतले. तर हे सगळे वेगवेगळ्या कलरचे घेतलेत, दोन दोन पीस घेतलेत, काही एक एक सिंगल पीस घेतलाय, निवडून पाहिजे ते घेतलेत. तर आता फॉल घेऊन झाले तर आणि आता आपल्याला जायचंय, कारण तुम्हाला असं वाटेल की ताईने अचानकच व्हिडिओ काढला, कारण मी अचानक काही कामासाठी पनवेलला आले होते. रस्त्यात आमची गाडी बंद पडली, गाडी आम्ही एका साईडला लावली, नंतर आम्ही इकडे आलो. त्याच्यामुळं गाडी बंद पडल्यामुळं मला व्हिडिओ काढता नाही आला, नाहीतर नितीन व्हिडिओ काढणार होता. तर चला, तुम्हाला कोणाला फॉल घ्यायचे असेल तर इथे येऊ शकता तुम्ही. अस्तर फॉल, ब्लाऊज पीस, लहान मुलांचे कपडे होलसेलमध्ये तुम्हाला काय पाहिजे ते सगळं मिळतं.
आता फॉलचे पैसे वगैरे दिले आणि नंतर इथून समोरच समोरच्या लाईनीलाच गेल्याच्या नंतर अगरबत्तीचं दुकान आहे. तर ह्या काकांकडनं मी नेहमी अगरबत्ती घेते आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्त्या असतात त्यांच्याकडे आणि कमी बजेटमध्ये असतात. तर काकांचं लक्ष नव्हतं, मी खूप वेळा आवाज दिला, ते मोबाईलमध्ये गुंग होते. मला हसायला आलं. मी त्यांना बोलले काय काका तुम्ही मोबाईलमध्ये काय करताय? तर ते बोलले मी गेम खेळतोय. आणि आजूबाजूचे दुकानवाले पण बघत होते, कारण म्हणजे बघा ना कोणतं पण वय असू द्या पण मोबाईलने सगळ्यांना वेड लावलंय असं मला म्हणायचंय. आणि ही गुढीपाडवा अगरबत्ती आहे, तर मी त्यांना त्याच्यावरून पण जोक झाला की मी त्यांना बोलला आता जे सण असतील त्याप्रमाणे सणांचे नाव आता अगरबत्तीला देणार का?
केवड्याची पण होती ना, केवड्याची
वासवाली त्या कुठले तरी.
ते त्याच्यात चांगले आले.
त्याच्यापेक्षा ती चांगली.
हा, मग घ्यायचं
केवढा मोगरा तर आपण नेहमीच वापरतो, ही वेगळीच आहे.
हे कशाची पण त्याच्यात किती काढायची?
वापरून बघू.
चॉकलेटी काडी शंभर काडी,
त्याच्यात पन्नासची ना ही? ही घेऊन बघते.
चाल,
हे गुढीपाडवा नको.
गुढीपाडवा झाला का?
देवपूजेतलं कोणतं सामान संपलं?
ते हातावरती उघडतो बघ चंदन.
चंदन
हा चालेल, राहू दे.
एकशे वीस रुपये, तीनशे काडी.
ह्याच्यामध्ये ही कोणती?
इम्पिरियल चांगली होती, गॅरंटी.
ही कितीची?
एकशे वीस, तीनशे काडी.
याच्यात तीनशे काढे, एकशे वीसची
घे, कोणती पण घेतली तरी लावायचीच आहे देवाला. सेंडवाली भारीतली दिसते, घे.
घेऊ का मग? बघू घेऊ. नाही घेते आता ही कॅन्सल.
चालेल,
आता तुमच्या भरोशा घेऊन चालल्या, ही काय मी वापरली नाही, बघते कशी निघते ती.
तर अगरबत्त्या वगैरे घेतल्या आणि इथून निघालो तर आम्ही आता बाहेर निघायसाठी मार्केटमधून. तर बाहेर निघता वेळेसच चपलाचं दुकान आहे, तर नितीनला म्हटलं चल तुला चप्पल पण बघू. तर मैत्रिणींनो ह्या मार्केटमध्ये तुम्हाला सगळं मिळतं, म्हणजे हारपासून फुलापासून नारळ वगैरे किंवा तुम्हाला जे पाहिजे ते ह्या मार्केटमध्ये मिळतं.
मला थकवा आलाय, गळाले फिरून फिरून.
त्यातली अशी दाखवा,
हे आमचं नेहमीचं चप्पलचं दुकान, कोणालाही चप्पल घ्यायची असली का आम्ही इथेच येतो. आणि यांच्याकडे
ती रेडच्या बाजूला आहे ती दाखवा,
कुठल्या ह्याच्यातले?
ती समोर तिच्या बाजूला.
अरे बापरे, रेड पेक्षा चांगला
लाल पण बघा, ब्लॅक पण बघा.
होतच नाही.
का? चल तिकडे चल मग. उभा जरा, पाणी आणू का?
अरे डोळेच उघडत नाही.
आता बसत नाही तर एक काम करता म्हणून ते नारळ पाणी.
थांब, नारळ पाणी.
गोळी चुकवत जाऊ नका असं.
गोळी बिळी नाही चालू, बीपीची गोळी नाही चालू.
चालू ठेवा.
नाही, पण तिला तसला त्रासच नाही.
घरातून कधी बाहेर नाही निघत, आज निघले ना उन्हात.
हा, मम्मीला तसा त्रास नाही.
डॉक्टरच्या सल्ल्याने.